केस सफेद होणं, केसांमध्ये डॅन्ड्रफ होणं, केस पातळ होणं, केसांची वाढ खुंटणं अशा भरपूर समस्या आजच्या ह्या पिढींमध्ये सगळ्यांनाच अनुभवता येतात. आणि त्यासाठीच मी माझ्या या जास्वंदाच्या झाडापासून एक हेअर ऑइल तयार करणार आहे, जे तुम्ही लावलं तर तुमचे केस नक्कीच वाढतील आणि केसांच्या समस्या सगळ्याच दूर होण्यास मदत होईल. तर हे जे तेल आहे ते आपल्याला आठवड्यातून तीनदा लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते धुवून टाकायचं आहे. रात्री जर तेल लावलं की सकाळी आपण केस स्वच्छ धुवून घेऊ शकतो. आता हे झाड जे आहे ते जवळपास दीड महिन्याचं आहे आणि ह्या झाडाला रोजच दोन तीन फुलं नक्कीच येतात. तर त्यासाठी आपल्याला काळ्या मातीचा वापर करायचा आहे आणि महिन्यातून एकदा कीटकनाशकाची पावडर ह्यात घालायची आहे. ही जी फुलं आहेत ती मी आता काढून घेणार आहे आणि जवळपास पंचवीस एक फुलं मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली होती. ह्या जास्वंदाच्या फुलाचे भरपूर फायदे आहेत आणि त्यातल्या त्यात मोजून फायदे म्हटलं की आपले केस सफेद होण्याचे थांबतात, केस वाढायला मदत होते, केस गळती थांबते, कारण त्यात विटॅमिन बी आहे, विटॅमिन के आहे, भरपूर प्रमाणात आयर्न, पोटॅशियम आणि कॅल्शियम आहे. तर हे मस्त असं लालसर जास्वंदाच्या झाडाचं आपल्याला फुलं काढून घ्यायची आहेत आणि थोडी पानंही घ्यायची आहेत. तर हे जे तेल आहे ते आपण जवळपास महिनाभर तरी स्टोअर करू शकतो. तर इथे मी सहाशे एम एलचं कोकोनट ऑइल वापरलं आहे आणि जे कलोंजी आहे ते चार टेबलस्पून घेतलं आहे. त्याचप्रमाणे चार टेबलस्पून मेथीदाणे घेतले आहेत आणि सहा ते सात एलोवेरा मी इथे घेतले आहेत. आणि त्याचप्रमाणे वीस एक जास्वंदाच्या झाडाची पानं घेतली आहेत आणि सांगितल्याप्रमाणे पंचवीस मी इथे जास्वंदाची फुलं घेतली आहेत आणि एक चमचाभर मी इथे लवंग घेतली आहे. आता हे जे इन्ग्रेडियंट आहे त्याचे फायदे मी जसं जसं तेल बनवत जाईल तसं तुम्हाला सांगत जाणार आहे. तर गॅसवर कढई आपल्याला अगदी लो फ्लेमवर तापवून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे कोकोनट ऑइल त्या कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. शक्यतो इथे आपल्याला लोखंडाच्याच कढईचा वापर करायचा आहे. आता अगदी थोडंसं असं तेल तापलं की लगेचच त्यात आपल्याला कलौंजी जी आहे ती ॲड करायची आहे आणि त्यानंतर मेथीदाणे ॲड करायचे आहेत आणि लवंग ॲड करायची आहे. हे जे तेल आहे जवळपास तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यातला जो अर्क आहे ह्या तेलामध्ये येईल.
आता ह्यात आपल्याला ॲलोवेरा ॲड करायचा आहे. ॲलोवेरा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला कट करून छोटे छोटे तुकडे ह्यात ॲड करायचे आहेत. आता जेव्हा आपण जास्वंदाची पानं ह्या तेलामध्ये ॲड करणार आहोत तेव्हा ती आपल्याला तोडूनच ॲड करायची आहे. केसांची वाढ होण्यास मेथीदाणे, कलौंजी, जास्वंदाची फुलं आणि कढीपत्त्याची पानं किंवा आळशी जी असते त्यानेही आपली केस मोठी होण्यास मदत होते. आता तुम्ही ह्यात हवं असेल तर कांदे जे आहेत तेही ॲड करू शकता आणि थोडंसं आलंही ॲड करू शकता. त्याने काय होतं, जे आपले पोर्स असतात ते ओपन व्हायला मदत होते आणि हे तेल आतमध्ये आपल्या स्काल्पमध्ये जिरायला मदत होते. आता यात आपल्याला जास्वंदाची फुलं आणि त्यानंतर मी हातभर एवढी तुळशीची पानं अगदी त्याच्या बियांसकट ॲड केली आहेत. तुळशीच्या पानानेही आपले जे डॅन्ड्रफ झालेला असतो तो कमी होण्यास मदत होते आणि ॲलोवेरा ॲलोवेरा जो आहे त्यानेही आपला स्काल्प अगदी थंड राहतो. केस जी ड्राय झालेली असतात ती अगदी सॉफ्ट होण्यास मदत होते आणि केसाचा जो स्काल्प आहे तो अगदी व्यवस्थित राहतो, त्याच्यात डॅन्ड्रफ जास्त वेळ होत नाही. हे जे तेल आहे ते आपल्याला सुरुवातीला तीन ते चार मिनिटासाठी हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बारा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर अगदी गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यातले जे आपण इन्ग्रेडियंट ॲड केले त्यातले पोषक तत्व ह्या तेलामध्ये मुरून येतील. आणि त्यानंतर आपल्याला दोन दिवस तरी हे तेल तसंच झाकून ठेवायचं आहे. दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे हे तेल हिरवंगार झालं आहे, त्याच्यात सगळे पोषक तत्व आलेले आहेत. आता बहुतेकदा काय होतं, ॲलोवेराचा जो पल्प आहे तो तसाच राहतो, मग हाताने सगळा पल्प आपल्याला चोळून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला काढता येईल तेवढा काढून लगेचच दोन मिनिटासाठी हे तेल आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून नंतर थंड व्हायला द्यायचं आहे आणि नंतर एका काचेच्या भांड्यामध्ये आपण हे तेल स्टोअर करू शकतो. आणि जेव्हा कधी आपण हे तेल लावणार असू तेव्हा आपल्याला जो स्काल्प आहे त्याला हातामध्ये आधी तेल घ्यायचं आहे आणि चोळून चोळून नंतरच ते आपल्या स्काल्पच्या भांगा भांगामध्ये हे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतमध्ये पोर्स ओपन होऊन आतमध्ये आपल्या स्काल्पमध्ये जिरून येईल. असं हे मस्त हेअर ऑइल तुम्ही तीन महिने लावलं तर नक्कीच तुमचे केस जे आहेत ते लांब सडक होतील, केसांच्या समस्याही दूर होतील. जर आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मला कमेंटद्वारे कळवा.